नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शुभांगी ब्लॉग या चॅनलमध्ये. तर आज मी ना छान असं शिवच्या बोरणासाठी जे काही डेकोरेशन केलेलं ना त्याचा व्हिडिओ घेऊन आले. तर पाहूयात आपण हे कसं केलं. त्यासाठी आम्ही मार्केटमधून ना असे कलर्स पेपर घेऊन आलेलो आणि त्या कलर्स पेपरचा ना आम्हाला पतंगाचा शेप बनवायचा होता. त्यासाठी आम्ही वापरलेला एक मार्कर, एक स्केल, कटिंगसाठी एक सीझर आणि त्यानंतर आम्हाला त्याला शेप देण्यासाठी एक डिश वापरलेली. आता एक एक करून आपण पाहूयात की हे आपण पतंग कसे बनवू. त्यासाठी पहिला मी एक कलर्स पेपर घेतला आणि त्याच्यावरती ना जी काही मी मगाशी डिश दाखवलेली ती डिश अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायची आणि ॲडजस्ट केल्यानंतर अशी एक लाईन ड्रॉ करून घ्यायची, कारण हे जे काही कलर्स पेपर आहे त्याचा लुक मला पतंगासारखा करायचा होता. आणि त्यानंतर अशी एक मिडल लाईन मारून घ्यायची. एवढं सिंपल जरी आपण लाईन्स मारून घेतल्या ना तरी देखील ह्या कागदाला सुंदर असा पतंगाचा लुक येऊन जातो. आणि ह्या पतंगाला मागे असा एक त्रिकोण छोटा लावायचा होता, तर त्यासाठी आम्ही ना गोल्डन पेपर वापरलेले आणि त्याची आपल्याला अशा प्रकारे घडीवर घडी मारून घ्यायची आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर ही जी काही जी स्क्वेअर पट्टी आहे ती एक एक करून कैचीने कापून घेऊन त्याचे छोटे छोटे ना त्रिकोण करून घ्यायचे आणि जो काही त्रिकोण आपण बनवला तो आपल्याला अशा प्रकारे ह्या पतंगाला लावून द्यायचा. आणि खूप साध्या सिंपल पद्धतीने आणि झटपट त्या कलर्स पेपरचा छान असा पतंग रेडी होतो, तुम्ही पाहू शकता. आणि खूप सुंदर वाटतात हे पेपर्स जेव्हा आपण हे वॉलला लावू ना, खूप सुंदर डेकोरेशन दिसतं आहे. एक एक करून मी सगळ्या पेपर्सला ना असे हे ट्रायंगल्स जे काही त्रिकोण मी कापलेले ना ते लावून दिले आणि अशा लाईन्स देखील मारून घेतल्या. छान असे सगळे पेपरचे पतंग आता माझ्याकडे रेडी होते. त्यानंतर आता आपल्याला काय करायचे, जे काही आपल्याला जिथे आपल्याला डेकोरेशन करायचं ना तिथे आपल्याला किती पतंग लावता येईल त्याप्रमाणे ना एका लाईनमध्ये उलटे हे पतंग ठेवून द्यायचे. आणि त्यानंतर मी त्याच्यावर अशी एक पहिल्या पतंगापासून ते लास्ट पतंगापर्यंत एक अशी दोरी लावलेली आहे, कारण ही आपल्याला वॉलला अडकून द्यायचे. त्यासाठी सपोर्टसाठी आपल्याला दोरा लागणार होता आणि तो दोरा कागदाला अटॅच करण्यासाठी मी चिकट टेपचा वापर केला आहे. प्रत्येक पतंगाला मिडलला ना हा दोरा चिकट टेपने मी अटॅच करून दिला आणि छान अशी सिंगल पतंगाची लाईन रेडी होते. आणि त्यानंतर पहिली मी तुम्हाला एक लाईन लावून दाखवते. पाहू शकता, खूप सुंदर डेकोरेशन दिसतं आहे. तुम्ही देखील करू शकता. खूप कमीत कमी वेळात होतं आणि खूप कमी साहित्य याला लागतं. एक एक करून आम्ही सगळ्या लाईन्स रेडी केल्या आणि वॉलला लावून दिल्या. वॉलला लावायला देखील ना आम्ही चिकट टेपचाच वापर केलेला. इथे एक फ्रेम होती, त्यालाच आम्ही ते सगळं अटॅच करून दिलं आणि आम्हाला वाटलं देखील नव्हतं की हे साधं सिंपल वाटणारं डेकोरेशन वॉलला लावल्यानंतर एवढं सुंदर दिसेल. त्यानंतर आम्ही एक रेडीमेड बोरणांचं नाव आणलेलं, ते देखील अटॅच केलं. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी सुंदर डेकोरेशन बनवू शकता. तर हा होता शिवच्या फक्त बोरणांचं डेकोरेशन कसं केलं याचा व्हिडिओ. तर ह्या बोरणांसाठी आम्ही दुसऱ्या दिवशी काय काय साहित्य वापरणार आहे आणि आम्ही ते बोरन्हान कसं केलं याचा देखील व्हिडिओ येईल, तो पाहायला विसरू नका. बाय.